नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm. मित्रांनो, न- नवी मुंबईतून अ, दादा आलेले आहेत. त्यांना ब्रीडर असे दोन कोंबडे पाहिजे होते ना. आपल्याकडे असे कोंबडे असतातच डेली. तर अ, दादा, तुम्ही दोन कोंबडे कशासाठी घेतले ते?
माझ्याकडे दहा कोंबड्या आहेत, पण त्यांना ब्रीडर नव्हते.
हां हां
मग मला ब्रीडरची आवश्यकता होती, म्हणून मी यांचा you video इन्स्टाच्या रीलवरती बघितला आणि मी त्यांना लगेच मेसेज वगैरे केला, त्यांच्याकडून ॲड्रेस मागवून घेतला आणि कोंबड्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट आहे, एकदम क्वालिटी बाज आहे आणि ब्रीडर आहेत.
हां. हे बघा मित्रांनो, दोन त्यांना.
तुम्हाला पण हवे असतील तर तुम्ही घेऊन इथून नक्कीच घेऊन जा.
तुमचं नाव नाही सांगितलं.
माझं नाव शुभम भोंबे, मी राहणारा नेरूळ आहे,
हां तुम्ही नेरूलला नेरूलला कुठे राहता तुम्ही?
शिरवणे गाव, सेक्टर एक.
हो काय? तर तुमच्याकडे आधी कुठल्या कोंबड्या आहेत? कुठल्या जातीच्या कोंबड्या आहेत?
गावठीच आहेत त्या.
गावठीच आहेत ना?
हां,
तर तुम्हाला या क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी एक नंबर आहे.
हो ना?
हो.
तर मित्रांनो, असे कोणाला ब्रीडर पाहिजे असतील तर आपल्याकडे मिळून जातील. इकडे बघू शकता, आणखी कोंबड्या आहेत आपल्याकडं आणि अशा या शंभरचा लॉट आहे आपल्याकडे ना. आतमध्ये पण आपल्या जालीमध्ये कोंबड्या आहेत.